नमस्कार. घरोघरी आपल्या लाडक्या बाप्पांचे आगमन झालेले आहे. तसेच आता आपल्या घरी गौराई आलेल्या आहेत. माहेरवाशीण म्हणून ज्या आलेल्या गौराईंचे स्वागत करण्यासाठी आपण आज एका विशिष्ट गौराईच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. चला तर पाहूया काय आहे या गौराईचे वैशिष्ट्य.
नमस्कार, माझं नाव शुभांगी खांडविलकर आणि माझ्या नणंद आहेत ह्या.
नमस्कार, माझं नाव वैशाली खानविलकर.
सर्वप्रथम म्हणजे आमची गौर आणि गणपती हे फार स्पेशल आहेत. का तर आमच्या गणपती आणि गौरीला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आमचा हा जो चौरंग आहे त्याला ऑलरेडी शंभर वर्ष झालेली आहेत. हे असं डेकोरेशन आता सध्या तरी नाही मिळणार बघायला. अ, हे सगळं अ, सागाच्या लाकडापासून बनवलेला चौरंग आहे आणि आमचे देव हे गोडे देव आहेत, त्यामुळे आम्ही वरणाचा आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो.
तसंच गौराईचा आगमन झालेलं आहे. आज तिचं पूजन आहे. त्या पूजनाचं विशिष्ट म्हणजे काय, ही आमची पारंपरिक कोळ्यांची गौर आहे. तसंच म्हणजे तिचे हे सगळे दागिने पारंपरिक आहेत. नंतर तसंच बघायला गेलं तर ही तेरड्याची जी गौर आहे तिचं आम्ही पहिलं पूजन करतो आणि नंतर तिला बाराच्या नंतर ह्या गौरीचं पूजन होतं. तसंच हे जे वरती तुम्हाला छत दिसतंय ते परबावळी म्हणजे गौरीचं ते छत आहे. त्यात पाच प्रकारची फळं, पाच प्रकारची फुलं, त्याचं सगळं हे आरास असते. नंतर तसंच म्हणायचं झालं की आमच्या ह्या गौरीचा नैवेद्य पुरणपोळी, नंतर असंच म्हटलं की आपलं हे सागर संगीत वरण भात भाजी पुरी ह्याचा असतो. तसंच शंकर बाप्पा जो असतो त्याचं ही पारंपरिक ही मूर्ती आहे शंकर बाप्पाची आमची. त्याचं विसर्जन न होता हे जे सक्रोबा, ह्याला सक्रोबा म्हणतात, ह्याचं आम्ही विसर्जन करतो.
आमच्या गौराई आणि गणपतीचं आगमन आम्ही सगळे सहकुटुंब अगदी आवर्जून करतो. माझ्या नंदा, आमच्या घरातल्या ह्या सुना सगळ्या एकत्र येऊन आम्ही हा सण साजरा करतो. तर आमचं हे सगळं सहकुटुंब अगदी आवर्जून गणपती बाप्पा आणि गौरीचं आगमन करतात. या आमच्या माझ्या मोठ्या जाऊबाई, माझ्या मोठ्या नणंदबाई, ह्या तर सर्वात लहानपणापासून यांनी गणपती आणि गौरीचं सगळं आगमन बघितले. मी तरी नंतर आलेली आहे. हे आमचे सगळे नातवंड ह्यांचे, असे आम्ही सहकुटुंब हा साजरा करतो.
ganpati bappa
morya!
Gauri माता की.
जय!